नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा VCC ट्युटोरियलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण अंकगणिती श्रेणीचा सराव संच 3.2 याची सुरुवात केली होती, बरोबर आहे. आपण त्याचे काही उदाहरणं पण घेतले होते. सो मागच्या लेक्चरमध्ये आपण 5 नंबरच्या एक्झाम्पलपर्यंत गेलो होतो. आपल्याला या लेक्चरमध्ये पुढचे राहिलेले जे गणित आहेत आपल्याला ते सगळे सॉल्व्ह करायचे आहेत, ठीक आहे. सो आता आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे, म्हणजे ज्याचा प्रश्न क्रमांक कोणता आहे आपला 6 आहे, ठीक आहे. सो प्रश्न क्रमांक 6 काय सांगतो आपण बघूया बघा. सो 6 मध्ये काय सांगितलं बघा तुम्हाला, की जर समजा, ठीक आहे, की 3 अंक नैसर्गिक संख्या समूहात 5 ने भाग जाणाऱ्या संख्या किती आहेत आपल्याला हे शोधायचे, बरोबर आहे. काय सांगितलं बघा की 3 अंकी नैसर्गिक संख्या समूहात 5 ने भाग जाणाऱ्या, ठीक आहे, संख्या आपल्याला किती आहेत हे शोधायचे, 5 ने भाग जायला पाहिजे 3 अंकी संख्या, ठीक आहे. मग आता बघा की 5 ने भाग जायला पाहिजे आणि 3 अंकी नैसर्गिक संख्या पाहिजे आपल्याला. सो अशा आपल्याला काय करावे लागतील, संख्या कोणत्या कोणत्या आहेत त्या शोधाव्या लागतील. मग आता बघा की जर समजा आपण त्या संख्या जर बघितल्या तर आपल्याला 3 अंकी संख्येची सुरुवात ही कुठून होते आपल्याला हे शोधावं लागेल अगोदर, बरोबर आहे. सो 3 अंकी संख्येची सुरुवात बघा कुठून होते, जर तुम्ही जनरली बघितलं असेल, ठीक आहे, बऱ्याच वेळेस बघा की ज्याला आपण म्हणतो काय 100, बरोबर आहे, ही 3 अंकी संख्या आहे. असे करत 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 तुम्ही कुठपर्यंत जाणार आहेत बघा, शेवटची जी संख्या असेल ती 999 असेल, बरोबर आहे. ह्या सगळ्या ज्या संख्या असतील याच्या मधातल्या ह्या सगळ्या किती अंकी संख्या असतील बरं, ह्या 3 अंकी संख्या असतील, बरोबर आहे. प्रश्न काय दिलाय नीट वाचा की 3 अंकी नैसर्गिक संख्या समूहात, म्हणजे 3 अंकी संख्या घ्यायची आपल्याला, आणि ज्या की त्या 3 अंकी संख्यामध्ये पण काय कंडिशन टाकली बरं आपल्याला की 5 ने भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या कोणत्या आहेत, ठीक आहे. सो 5 ने भाग जाणाऱ्या 3 अंकी संख्या कोणत्या कोणत्या आहेत आपल्याला याचा शोध लावायचा आहे. मग आपण काय केलंय बघा की पहिल्यांदा 3 अंकी संख्या लिहिली आणि शेवटची 3 अंकी संख्या लिहिली. आता बघा 5 ने भाग जाणाऱ्या म्हणजे 5 ने भाग कोणत्या संख्येला जातो तर हे पण आपल्याला माहित पाहिजे बघा. तर 5ची कसोटी काय सांगते की 5ची कसोटी हे सांगते की एखाद्या संख्येच्या एकक स्थानी बघा, एकक स्थानी काय असायला पाहिजे बरं, एकक स्थानी 0 किंवा 5 असेल. 5ची कसोटी काय सांगते बघा, 5ची कसोटी सांगते, ठीक आहे, 5ची कसोटी असं सांगते की जर एखादी संख्या आहे त्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 ही जर संख्या असेल, 5ची कसोटी काय सांगते बघा, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्याला कितीने भाग जातो, त्याला 5 ने भाग जातो. मग बघा एकक स्थानी किती आहे बरं, एकक स्थानी 0, याचा अर्थ याला 5 ने भाग जाईल, बरोबर आहे. म्हणजे पहिली संख्या किती झाली बघा तुमची 100 झाली. आता दुसरी संख्या घ्या बघा, 100 किती असेल बरं, 100 नंतर, 100 नंतर असेल 101.
बरोबर आहे. 100 नंतर किती असेल बघा, 101 असेल. आता बघा याच्या जे एकक स्थानी संख्या आहे ती किती आहे बरं, 1 ही संख्या आहे. एकक स्थानी किती संख्या आहे बघा, 1 आहे. मग आपली कसोटी काय सांगते बरं, एकक स्थानी किती पाहिजे, 0 किंवा 5, म्हणजे याचा अर्थ याला 5 ने भाग जाणार नाही. त्याच्यानंतर किती आहे बरं, 102. सो याच्या पण एकक स्थानी किती आहे बघा, 2 आहे, बरोबर आहे. आपल्याला तर 0 किंवा 5 पाहिजे, म्हणजे याला पण 5 ने भाग जाणार नाही. त्याच्यानंतर 103, याला पण जाणार नाही. त्याच्यानंतर 104, त्याच्यानंतर 105. सो 105 आहे, याचा अर्थ बघा याच्या एकक स्थानी किती आहे, 5 आहे, म्हणजे याचा अर्थ याला पण 5 ने भाग जाईल. लक्षात येते. त्याच्यानंतर 105 नंतर कोण आहे बरं, 106, तर शेवटी किती आहे, 6, 107, 108, 109, त्याच्यानंतर 110. ते या 10च्या पण बघा एकक स्थानी 0 आहे, याचा अर्थ काय होईल बरं, याला पण तुमचा 5 ने भाग जाईल. 110 नंतर कोण असेल बरं, 115. असं करत करत जायचं. आता बघा शेवटची कोण आहे, 999. याच्या एकक स्थानी किती आहे बघा, 999च्या एकक स्थानी किती आहे, 9 आहे. तर याला पण 5 ने भाग जाईल का बरं, नाही, कारण की 5 ने भाग जाण्यासाठी 0 किंवा काय पाहिजे आपल्याला, 5 पाहिजे. लक्षात येतं. त्याच्यानंतर बघा 900 कोण आहे त्याच्या अगोदर 98, इथे पण 5 नाहीये, सो याला पण जाणार नाही. त्याच्यानंतर 900, ठीक आहे, त्याच्यानंतर 997 घ्या, 996 घ्या, मग त्याच्या अगोदर 900 कोण येईल बरं, 95. त्याच्या एकक स्थानी किती आहे बरं, 5 आहे. याचा अर्थ याच्या शेवटची जी संख्या आहे ती किती आहे बरं, 995 आहे, ज्याला की 5 ने भाग जाईल. आपण काय केलं, सुरुवातीच्या संख्या आणि शेवटची संख्या काढली ज्याला की 5 ने भाग जाईल. अशा किती शोधायचं. आता हे असे सगळे शोधत नाही बसायचे की त्याला जाईल का, मग त्याला जाईल का. मग त्याच्यासाठी काय वापरायचं, जे आपण काल अंकगणिती श्रेणीमध्ये TNचा nth टर्मचा आपण काय केला होता, फॉर्म्युला फाइंड आउट केला होता, त्याला कसं काढायचं, सो ते फक्त इथं तुम्हाला वापरायचं. लक्षात येते का? तुम्हाला असे एक एक काढत नाही बसायचं. पहिल्यांदा सुरुवातीचे 2-4 माहिती पाहिजे, त्याच्यानंतर का बरं 2-4 माहित पाहिजे, कारण की त्याचा तुम्हाला ए माहीत पाहिजे, बरोबर आहे. सो त्याचा ए माहीत झाला, त्याच्यानंतर त्याचा डी माहीत पाहिजे. डी कसा काढतो बरं आपण, T2 minus T1 नी. सो त्याचा डी पण माहीत होईल बघा तुम्हाला, 105 वजा 100 म्हणजे किती येईल, 5 येईल. सो त्याचा डी पण माहीत झाला. त्याच्यानंतर त्याचा काय माहीत पाहिजे बरं तुम्हाला, एन किंवा TN. तर आता आपल्याला एनच काढायचं ना, किती संख्या आहेत, म्हणजे आपल्याला काय करायचंय, 5 ने भाग जाणाऱ्या किती संख्या आहे, म्हणजे आपल्याला एन काढायचं आहे. सो एनच्या जागी काय येईल, क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर आपल्याला काय TN दिलंय, TN म्हणजे काय, सगळ्यात शेवटची संख्या किती दिली आहे बरं, 995. सो आपण TN घेतलं, लक्षात आलं. ए घेतलंय, डी काढलंय आपण, त्याच्यानंतर TN घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, इथे तुम्हाला फक्त SN चा फॉर्म्युला TN चा फॉर्म्युला वापरायचा आहे. SN पुढे आहे, याच्यामध्ये आपल्याला TN चा फॉर्म्युला वापरायचा आहे. मग आता बघा हे कसोटीचा रूल का आला सर्वांना, ठीक आहे, काय काय सांगतो, कसं कसं सांगतोय. सो आता आपण काय करूया, याच्या पुढचा TN चा फॉर्म्युला वापरून आपलं गणित जे आहे ते सोडून टाकू, ठीक आहे. मग गणित कसं घेणार बघा, TN बरोबर फॉर्म्युला काय बघा, A अधिक n वजा 1 गुणिले D.
ठीक आहे, मग TN म्हणजे काय, सगळ्यात शेवटची संख्या किती दिली आहे बरं आपल्याला 995, बरोबर आहे. ए किती दिला बघा आपल्याला 100, त्याच्यानंतर अधिक एन तुम्हाला माहित नाही, वजा 1 गुणिले डी. आता डी पण आपल्याला दिलाय, डी किती आला बरं आपला, डी आलाय आपला 5. ठीक आहे, आपण काय केलं, आपल्याला ज्या ज्या किमती दिल्या होत्या त्या त्या किमती मी काय केल्या या सूत्रामध्ये ठेवून दिल्या. आता याला थोडंसं सोडवलं तर मागचं लेक्चर जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल बघा, नसेल बघितलं तर तुम्ही मागचं लेक्चर बघू शकता. ठीक आहे, या लेक्चरच्या शेवटी जे डिस्क्रिप्शन बॉक्स असेल आपला त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकतो. ठीक आहे, लेक्चर झाल्यानंतर तर तुम्ही ते बघून घ्या. काय सांगितलं बघा इथं की TN आहे. ठीक आहे, तर TN आपण लिहिला. त्याच्यानंतर काय सांगितलं होतं बघा, हे 100 तसंच लिहायचं आणि याला सोडवायचं. कसं सोडवायचं बघा, 5 याला गुणायचं तर काय येईल बरं 5n, या 5 1ला गुणायचं म्हणजे काय येईल बरं वजा 5, बरोबर आहे. याला जर सोडवलं तर किती येईल बघा, हे 995 तसंच 100 मधून 5 गेले तर किती राहतील बरं इथं 95 राहतील आणि इथं 5n तसंच, बरोबर आहे. आता हे 95 अलीकडे आले तर 995 मधून हे 95 वजा करा, बरोबर आहे, म्हणजे किती राहतील बरं 995 मधून जर 95 गेले तर किती राहतील 900, बरोबर किती येणार आहे बरं इकडे 5n. आपल्याला n ची किंमत काढायची आहे, बरोबर आहे. 5 याला गुणाकारामध्ये इकडे आला तर काय होईल, भागाकारामध्ये जाईल, बरोबर आहे. आता याला जर 5 ने भागितलं तर 5 1 5, इथं पण 5 1 5, बरोबर आहे. 4 उरतील आपल्या इकडे गेल्यानंतर 40 होतील, 5 8 40 आणि 0, म्हणजे इथून n ची जी किंमत आली ती किती आली तुमची 180. म्हणजे याचा अर्थ याच्यावरून हे लक्षात आलं आपल्या की 5 ने भाग जाणाऱ्या 3 अंकी संख्या किती आहेत बरं टोटल 180 आहेत. लक्षात येते का, 5 ने भाग जाणाऱ्या 3 अंकी संख्या अशा किती आहेत तुमच्याकडे 180 संख्या आहेत. लक्षात येते कसं सोडवायचं. सो तुम्हाला काय दिलं हे लिहा, त्याच्यानंतर सूत्र वापरा आणि सूत्र वापरून त्याच्यामध्ये किमती ठेवा. लक्षात येते, ठीक आहे. आता जाऊया आपण बघा पुढच्या प्रश्नाकडे. आपल्या पुढचा प्रश्न काय सांगतो की एका अंकगणिती श्रेणीचे 11वे पद 16 आणि 21वे पद 29 आहे. ठीक आहे, तर त्या श्रेणीचे 41वे पद काढा. आपल्याला कितवे पद काढायचे बरं, आपल्याला काढायचे 41वे पद. आता बघा त्यांनी काय सांगितलं, 41वे पद काढण्यासाठी अगोदर 41वे पद म्हणजे काय, तर तुम्हाला एन दिलेलं आहे, बरोबर आहे. तुम्हाला किती दिले बघा, टी किती दिले 41, यालाच म्हणतो ना आपण 41वे पद. सो टी 41 दिले तुम्हाला, म्हणजे 41 दिले म्हणजे ते काढायचे आपल्याला, बट 41वे पद म्हणजेच काय बरं T41, ज्याला आपण T41 म्हणतो. आता बघा याला जर सोडवायचं म्हणलं तर कसं सोडवता येईल बरं, हे जे T41 आहे ते इथं सूत्र वापरावं लागेल काय बरं, ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. आता तुमच्याकडे याच्यात एन वगैरे कुठे दिले का, नाही. इथं काय डाटा दिलाय बरं की 11वे पद 16 आहे आणि 21वे पद 29 आहे. तसं 41वे पद किती आहे नाही दिलं, आपल्याला ते काढायचं आहे. मग ते काढण्यासाठी आपल्याला ए आणि डी लागेल, बरोबर आहे. सो आपण याच्यामध्ये किमती ठेवू बघा, आपल्याकडे फक्त किंमत कुणाची आहे बरं, एन ची. एन किती दिलाय बरं आपल्याला 41, बरोबर आहे, वजा 1 त्याला गुणिले डी. याला जर सोडवलं तर काय येईल बरं 40 येईल, 41 मधून 1 गेला तर त्याला गुणिले डी, म्हणजे तुमचा T41 काढण्यासाठी तुम्हाला ह्या किमती लागणार आहेत. कोणत्या कोणत्या बरं, ए आणि डी.
लक्षात आले कोण कोण लागणार आहे? ए आणि डी लागणार आहे. त्याच्यानंतर बघा आता 11वे पद काढायचे आपल्याला. एका अंकगणिती श्रेणीचे 11वे पद किती आहे? 16 आहे. मग आता 11वे पद लिहायचे, जसं 41वे पद लिहिले तसं 11वे पद किती येईल बरं? टी 11, बरोबर आहे. किती येईल बघा इथं टी 11 येईल तुमचं, बरोबर आहे. सो टी 11 बरोबर काय लिहावं लागेल बरं? ए अधिक त्याच्यानंतर 11 मायनस 1 गुणिले डी. मग याला जर सोडवलं तर हे ए अधिक इथं किती येईल बरं? 10 डी. हे कुणाचं आलं बरं? टी 11चं. लक्षात येईल, 11वं पद काय आलं? ए अधिक 10 डी. आता या 11व्या पदाची किंमत दिली आहे बघा, किती सांगितले 11वं पद? 16. तसं इथे 41वं पद दिलं नाही, आपल्याला ते काढायचं आहे. पण याच्यावरून आपल्या हे लक्षात आलं की इथं ए आणि डी नाहीये. मग आपल्याला बाकी काय दिलं, आपण त्याच्यावरून समीकरण बनवायचा प्रयत्न करतोय. तर 11वे पद 16 दिले, म्हणजे 11वे पद जे आहे हे 16 आपल्याला दिलेले आहे. सो इथं काय लिहिणार? ए अधिक, ठीक आहे, इथं काय लिहिणार बघा आपण ए अधिक, एक मिनिट, हा ए अधिक आपण काय लिहिणार? 10 डी. याला समीकरण नंबर 1 म्हणा. काय केलं का आलं का? टी 11 आपल्याला दिलं होतं, आपण ते इथं ठेवलं. आता त्याच्यानंतर काय घ्यावं लागेल बरं? 21वे पद 29 आहे, म्हणजे आता आपल्याला 21वं पद काढावं लागेल. मग काय लिहावं लागेल बरं? ए अधिक 21 वजा 1 गुणिले डी. सो टी 21 बरोबर काय आलं बघा? ए अधिक 20 डी, कारण की 21 मधून 1 गेला तर 20 राहतील. त्याच्यानंतर काय सांगितलं बरं? 21वे पद 29 दिले, सो इथं 29 येईल आणि इकडे काय येईल बरं? ए अधिक 20 डी. मग याला समीकरण नंबर तुम्ही काय म्हणणार? 2. याला समीकरण नंबर 1 म्हणा, याला समीकरण नंबर 2 म्हणा. आता बघा तरी तुम्हाला ए आणि डी याच्यावरून तर काही भेटलं नाही. मग बघा जो आपला पहिला धडा होता दोन चलातील रेषीय समीकरण, तिथून एक्स आणि वायच्या किमती काढत होतो जर दोन चल दिले असतील तर. मग आता इथं एक्स आणि वायच्या काय जागी दिलं बरं? ए आणि डी दिले. इथं पण एक्स आणि वायच्या जागी काय दिले बरं? ए आणि डी दिले. मग आता आपण याला कसं सोडवत असतो बरं? तर पहिला धडा आठवा. पहिल्या धड्यामध्ये काय करत असतात की कुठलं पण एक चल सारखं आहे का बघायचं. जर सारखं असेल तर त्याचे चिन्ह बघायचे, जर चिन्ह पण सारखे असतील तर वजाबाकी करायची, चिन्ह जर वेगळे असतील तर बेरीज करायची. मग बघा इथं ए आहे, इथं पण ए आहे, याचा अर्थ हे दोन चल जे आहेत हे कसे आहेत? सारखे आहेत, बरोबर आहे. बघा ए आणि इथं पण ए, पण इथं 10 डी आहे, इथं 20 डी आहे, तर डी सारखं आहे का नाही, पण ए सारखं आहे. आता बघा ए वर काही चिन्ह नाही म्हणजे प्लस आहे, या ए वर पण काही चिन्ह नाही म्हणजे काय प्लस आहे, म्हणजे ए हे चल तुमचं सारखं आहे आणि त्याच्यावर प्लसचं चिन्ह आहे. मग काय करावं लागेल बरं? मग इथं लिहावं लागेल समीकरण, ठीक आहे, समीकरण काय लिहावं लागेल बरं? 1 व 2 ची वजाबाकी करू. काय करायचंय? समीकरण 1 व 2 ची काय करायची बघा वजाबाकी, ठीक आहे. मग समीकरण 2 काय सांगतं बघा, 29 बरोबर ए अधिक 20 डी. कुणाला अगोदर लिहिलं तर चालतं, काही फरक पडत नाही, उत्तर तुमचं सारखंच येणार आहे, ठीक आहे. आणि पहिलं समीकरण किती दिले बरं? 16 बरोबर ए अधिक 10 डी.
मग आता याला सोडवायचंय, वजाबाकी करायची म्हटल्यावर याचे चिन्ह बदलतात बघा, धन असेल तर ऋण होईल, इथं पण धन आहे तर ऋण होईल, इथं पण धन आहे तर ऋण होईल, जर ऋण असतं तर धन झालं असतं. मग बघा हे प्लस ए आणि हे मायनस ए कट होईल, 20 डी मधून 10 डी गेले तर 10 डी राहतील, बरोबर आहे. आणि 29 वजा 16, ठीक आहे, सो 9 मधून 6 गेले तर 3 राहतील, 2 मधून 1 गेला तर 1 राहील, म्हणजे 10 डी ची किंमत किती आली 13. तिथून डी ची किंमत किती येईल बरं, मग हा 10 याला गुणाकारामध्ये, इकडे आला तर भागाकारामध्ये, म्हणजे किती येईल बरं 10 भागाकारामध्ये जाईल, म्हणजे डी ची किंमत किती आली बघा 13 भागिले 10. लक्षात आलं काय केलं, आपल्याला पहिल्यांदा 41 पद काढायचं होतं, मी ते लिहिलं, पण लक्षात आलं की ए आणि डी नाहीये. मग आपल्याला हे दोन पद दिले होते, मी हे दोन पदाबद्दल लिहिलं आणि मग असं लक्षात आलं की या दोनला जर आपण एकत्र केलं तर आपल्याला इथून डी आणि ए भेटेल, तर आपल्याला डी भेटलाय. आता कोण भेटायला पाहिजे बरं, ए भेटायला पाहिजे. सो डी ची किंमत किती आली बघा 13 भागिले 10. आता ही कोणत्या पण एका समीकरणामध्ये ठेवा, समीकरण 1 मध्ये ठेवा नाही तर समीकरण 2 मध्ये ठेवू. तर आता आपण कुठल्या समीकरणात ठेवूया बघा, समीकरण 1 मध्ये ठेवू वाटल्यास. सो बघा काय सांगितलं बरं, तर आपल्याला इथं लिहावं लागेल काय की डी बरोबर किती आले बरं आपलं 13/10. ठीक आहे, ही संख्या कशामध्ये ठेवावं लागेल बरं, ही संख्या समीकरण 1 मध्ये ठेवू. कशामध्ये ठेवू, 1 मध्ये. ठीक आहे, सो समीकरण 1 मध्ये ठेवूया. समीकरण 1 काय सांगतं बरं, 16 बरोबर ए अधिक 10 डी. मग इथं बघा 16 तसंच ठेवा, बरोबर आहे. त्याच्यानंतर ए तुमच्याकडे नाहीये, अधिक 10 तसंच, आणि डी किती आहे बघा 13 भागिले 10 आहे. डी किती आपल्याकडे 13 भागिले 10. आता बघा हे गुणाकारामध्ये ते हे 10 आणि हे 10 कट होतील, म्हणजे किती आलं बरं 16 बरोबर ए अधिक 13. आता हे अधिक 13 इकडे आणले तर वजा 13 होतील, बरोबर आहे. म्हणजे इथून ए ची किंमत जी आली ती किती आली बरं 3 आली, बरोबर आहे. हे अधिक 13 अलीकडे आले तर वजा 13 होतील. मग ए ची किंमत ती आली बघा, आता डी पण 13 भागिले 10 आहे. मग आपल्याला काय करायचंय, आपल्याला काढायला सांगितलं होतं 41 पद, त्याचं सूत्र होतं बघा ए अधिक 40 डी. मग इथं ए ठेवा, ए किती आहे 3 अधिक 40 आणि डी किती आलाय बरं 13 भागिले 10. आपण सूत्रामध्ये ठेवून दिल्या किमती. मग आता बघा याला जर 10 ने भाग दिला तर 10 1 10, 10 चौक 40. ठीक आहे, सो इथं 3 तसंच अधिक, आता 13 गुणिले 4 करा. ठीक आहे, सो 13 चौक किती होतील 52, आणि याची जर बेरीज केली तर किती येईल बरं 55. म्हणजे तुमचं जे 41वं पद आहे हे किती आलं 55. बघा 13 चौक 52, 52 आणि 3 किती होतील 55. म्हणजे याचा अर्थ 41वं पद जे आहे हे किती आले तुमचं 55 आले. लक्षात आले कसं सोडवले, एकदम सिंपल कन्सेप्ट आहे बघा. काय काय दिलं होतं त्याच्यानुसार बघा त्याला की आपल्याला खूप सारा मोठा डाटा दिला होता की 11वं पद हे 16 आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर 21वं पद हे 29 आहेत, आपण ते दोन समीकरण लिहिले, आपल्याला काय दिले होते ते, आणि 41वं काढायचं होतं त्याच्यासाठी ए आणि डी लागत होतं. तर या दोन पदाचा वापर करून आपण ए ची आणि डी ची किंमत काढली आणि जी ए आणि डी ची किंमत आली ही परत आपल्या जो प्रश्न होता त्याच्यामध्ये ठेवून दिली, तर आपल्याला तिथून 41वं पद भेटून गेलं. लक्षात येते? ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा पुढचा प्रश्न काय सांगतो की 11 8 5 2 काय काय दिले बघा.
11 8, ठीक आहे, 5 2 ह्या अंकगणिती श्रेणीत -151 ही संख्या कितवे पद आहे? कितवे पद म्हणजे काय? पद म्हणजे काय, तुम्हाला किती नंबरचं पद आहे हे काढायचं, म्हणजे थोडक्यात एन काढायचं आहे. लक्षात आलं का? काय सांगितलं बघा, या अंकगणिती श्रेणीत -151 ही संख्या, म्हणजे असं तुम्ही जर याला सोडवत सोडवत गेले तर कुठंतरी तुमचं -151 येणार आहे आणि हे किती नंबरला आहे आपल्याला हे ओळखायचं आहे. लक्षात आलं का? 11 8 5 2 असं तुम्ही खाली खाली गेले आणि -151 पर्यंत गेले तर हे -151 किती व्या पदला आहे सांगायचंय. जसं आता बघा 2, तर 2 कितव्या पदाला आहे बरं? पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं, तर चौथ्या पदाला 2 आहे. तसं मग -151 ही संख्या कितव्या पदाला आहे हे आपल्याला सांगायचंय. लक्षात येते? सो सिंपल आहे बघा. आता कसं सोडवणार? सेम तसंच की तुम्हाला काय दिले बघा, ए किती दिले 11, डी तुम्हाला कसं काढावं लागेल T2 वजा T1, बरोबर आहे. सो T2 किती आहे बघा 8 वजा 11, ठीक आहे. सो किती येईल बरं इथं -3. आता त्याच्यानंतर काय सांगितलं बरं की या अंकगणिती श्रेणीत -151 ही संख्या कितव्या पदावर आहे? पद म्हणजे आपल्याला माहित नाही तर ते काढावं लागेल एन, बरोबर आहे. आणि ही -151 म्हणजे याचा अर्थ शेवट कोण झाला बरं -151, म्हणजे TN काय पाहिजे तुमच्याकडं -151 पाहिजे, कारण की शेवटची संख्या झाली ना या, तर आपल्याला इथेच थांबायला सांगितलं आणि हीच संख्या शोधायची, म्हणजे हे तुमचं झालं TN. मग आता फॉर्म्युला वापरा बघा TN चा काय असतो बरं, A अधिक n वजा 1 गुणिले D. So TN बरोबर, आता A ची किंमत ठेवा त्याच्यामध्ये बघा, A किती आलंय तुमचं 11 अधिक n तुमच्याकडे नाहीये वजा 1 आणि D ची किंमत किती आली बरं -3, बरोबर आहे. सूत्रामध्ये किमती ठेवल्या. आता TN ची सुद्धा किंमत आहे आपल्याकडे किती आहे बरं -151. सो इथे ठेवा. आता -3 याला गुणा बघा तर काय होईल, n गुणिले -3 होईल, या -3 नी -1 ला गुणा बघा तर +3 होतील, ठीक आहे. आता याला जर सोडवलं तर किती होईल बरं, हे 11 आणि 3 किती होतील बरं 14 आणि -3 गुणिले n किती होतील बरं -3 होतील, बरोबर आहे. -3 गुणिले n किती होतील -3. आता बघा हे 14 अलीकडे आणले तर परत किती होतील -14 होतील, बरोबर -3n, बरोबर आहे. सो 4 आणि 1 किती झाले बघा इथं 5, -1 आणि 5 किती झाले 6 आणि -1 म्हणजे किती झाले -165. लक्षात येते बरोबर किती आहे इकडं -3 आहे. आता तुम्ही जर थोडं बघितलं तर हे मायनस इकडे पण आहे, इकडे पण मायनस आहे, तर मायनस आणि मायनस काय होतील बरं कॅन्सल. आता बघा ही जी 165 संख्या आहे, ठीक आहे, आपल्याला n ची किंमत काढायची तर 3 याला गुणाकारामध्ये इकडे आला तर काय होईल बरं भागाकारामध्ये, म्हणजे याचा अर्थ n ची किंमत किती आली बरं 165 गुणिले 3. बघा हा 3 याला गुणाकारामध्ये इकडे आला तर भागाकारामध्ये म्हणजे 165 भागिले 3 आलं. आता बघा या 165ला 3 भाग जातो का बरं, 165ला जर 3नी भाग जात असेल तर तुम्ही भाग देऊ शकता, पण तुम्हाला कळालं पाहिजे की 3नी भाग कधी जातो. तर काय करायचं बघा, ह्या ज्या संख्या आहेत या तिन्ही संख्यांची सम करायची. म्हणजे ज्या पण आपल्याला संख्या दिल्या असतील त्या संख्येची काय करायची आपल्याला सम, सम मीन्स काय, ॲडिशन्स करायची. सो 1 प्लस काय करावं लागेल 6 प्लस काय करावं लागेल 5. सो 1 प्लस 6 प्लस 5 जर केलं तर याची सम किती येते बघा 12. सो 3ची कसोटी काय सांगते बघा की एखादी संख्या दिली तर त्या संख्यांच्या सगळ्या नंबरची सम करायची. सगळ्या नंबरची सम केली, जे आन्सर येतं त्या आन्सरला 3नी डिवाइड होतं का बघायचं. आता बघा 165ला आपल्याला माहित नाही 3नी डिवाइड होतं की नाही होत, बरोबर आहे. पण 3ची कसोटी काय सांगते की जे संख्या दिल्या 165 मध्ये कोणत्या कोणत्या संख्या दिल्या, 1 6 आणि 5. काय काय दिली बघा, 1 6 आणि 5, बरोबर आहे. सो 1 6 5 या सगळ्यांची सम करा, या सगळ्यांची सम केली, बरोबर आहे. तर किती आली आपली 12. मग 12 आली तर त्या 12ला 3नी भाग जातो का बघायचं. 12ला 3नी भाग जातो, याचा अर्थ या 165ला पण 3नी भाग जातो. लक्षात येते, एकदम सिंपल कन्सेप्ट आहे. 3नी भाग जातो की नाही ओळखायची. जी पण संख्या दिली, कितीही मोठी संख्या देऊ द्या, त्या संख्यांची सगळ्यांच्या त्या नंबरची बेरीज करायची. जेवढ्या पण संख्या असतील त्या सगळ्या नंबरची बेरीज करा. बेरीज केल्यानंतर प्रत्येकाची बेरीज करायची. त्या तिघांची बेरीज केल्यानंतर तिघं असतील चौघं असतील त्या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर जे आन्सर येतं त्याला 3नी भाग जातो. बघा जर जात असेल तर त्या सगळ्या संख्येला 3नी भाग जातो. जसं आता या सगळ्यांची सम 12 आली, त्याला 3नी भाग जातो, याचा अर्थ याला पण 3नी भाग जातो. तर बघूया आपण जातो का. 3 1 3, बरोबर आहे, 3 चौक 12, किती उरले बरं इथं, 3 चौक 12, 3 5 15, आपल्याला 15 घ्याव्या लागतील. इथं किती घ्यावं लागतील बघा, 3 चौक 12, अजून एक जाईल ना, 3 5 किती होतील 15, बरोबर आहे. 3 5 15, एक उरला, परत इकडे गेले, परत 3 5 15, म्हणजे एन किती आला तुमचा, एन आला तुमचा 55. म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये 55व्या नंबरला -151 ही संख्या आहे. लक्षात येते, याचा अर्थ काय झालं की याच्या 55व्या पदाला -151 ही संख्या येते. लक्षात आलं, इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे? ओके ठीक आहे. चला आता पुढच्या लास्ट आपल्या क्वेश्चनकडे जाऊया. ठीक आहे, सो लास्ट क्वेश्चन काय सांगतो बघा की 10 पासून 250 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यापैकी, ठीक आहे, किती संख्यांना 4ने भाग जातो ह्या ओळखायचंय. काय सांगितलं बघा, 10 पासून 250 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांपैकी किती संख्येला 4ने भाग जातो. लक्षात येते काय सांगितलं, जसं याच्या अगोदर काय बघितलं होतं बघा आपण, याच्या अगोदरच्या अगोदरच्या प्रश्नामध्ये 5नी भाग जाणारी. आता काय सांगितलं बघा त्यांनी, 4नी भाग जाणारी. आता काय सांगितलं त्यांनी, 4नी भाग जाणारी. ठीक आहे, सो आता 4नी भाग जाणारी संख्या म्हणजे कसं आहे, तर बघा आता 4ची कसोटी काय सांगते बरं, तर लक्षात ठेवा 4ची कसोटी हे सांगते की जर एखाद्या संख्येच्या, ठीक आहे, शेवटचे दोन संख्या असतील, ज्या पण दोन संख्या आहेत शेवटच्या एकक स्थानी आणि दशक स्थानी, लक्षात ठेवा, 4ची कसोटी काय सांगते की जर एकक स्थानी आणि दशक स्थानी जी संख्या आहे त्या संख्येला जर 4ने भाग जात असेल तर त्याच्या सगळ्या संख्येला काय होतं, 4ने भाग जातो. म्हणजे समजा तुमच्याकडे असं आहे बघा 1 3 5 7 9 आणि इथे 12, तर याच्या एकक आणि दशक स्थानी संख्या किती आहे, 12 आहे. तर 12ला 4ने भाग जातो, याचा अर्थ पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. लक्षात येते काय कसोटी सांगते? ठीक आहे, आता आपण जाऊया बघा मग आपल्या सूत्राकडे. ठीक आहे, त्यांनी काय सांगितलं 10 पासून. आता मला सांगा 10ला 4ने भाग जातो का? नाही, कारण की काय होईल बरं, 4 2 8, बरोबर आहे. 10 येतं का 4 2? नाही, याचा अर्थ 10ला भाग जाणार नाही. 10 नंतर कोण आहे बरं, 11. 11ला 4ने भाग जातो का बघा, नाही. त्याच्यानंतर कोण आहे बरं, 12. तर 12ला 4ने भाग जातो, येस, 4 3 12. सो याचा अर्थ पहिली जी संख्या आहे ती तुमची आहे 4. त्याच्यानंतर बघा 13ला 4ने भाग जातो का, 14ला, 15ला, 16ला, तर 16ला 4ने भाग जातो, बरोबर आहे. त्याच्या मधातल्या कोणत्या संख्येला 4ने भाग जात नाही, याचा अर्थ दुसरी संख्या 16 आहे, बरोबर आहे. पहिली संख्या कोण आहे बघा, पहिली संख्या आहे 12 आणि दुसरी संख्या आहे 16. लक्षात येतं. त्याच्यानंतर बघा तिसरी संख्या कोण असेल बरं मग, 20. असं तुम्हाला शेवटपर्यंत जायचंय. शेवटची संख्या किती सांगितली बरं, 250. आता बघा ह्या शेवटच्या ज्या दोन संख्या आहेत याला 4ने भाग जाईल का, नाही जाणार. तुम्ही वाटल्यास भाग देऊन बघा, याला 4ने भाग जाणार नाही, याचा अर्थ या सगळ्या संख्येला पण 4ने भाग जाणार नाही. त्याच्यानंतर 200 कोण आहे बरं, 249 आहे. आता 249 पण बघा, हे जे शेवटच्या दोन संख्या आहेत याला 4ने भाग जाणार नाही, याचा अर्थ या सगळ्या संख्येला 4ने भाग जाणार नाही. त्याच्यानंतर बघा 200 किती आहे, 48. सो हे 48 आहे, याला 4ने भाग जातो बघा, याचा अर्थ या सगळ्या संख्येला 4ने भाग जातो. म्हणजे शेवटची जी संख्या आहे ती किती आहे तुमची, ती आहे तुमची 248. शेवटची संख्या किती आहे तुमची, 248. आपल्याला काय सांगितलं की अशा आतमध्ये किती सगळ्या संख्या आहेत ज्याला की 4ने काय होईल, भाग जाईल, आपल्याला हे सांगायचं. मग आता बघा परत आपल्याला काय काय दिलंय की पहिल्यांदा ए दिलंय, ए किती दिले बरं, 12. डी किती असेल बरं, T2 minus T1 म्हणजे किती बरं, 16 मायनस 12 म्हणजे किती बरं, 4. आता शेवटची जी संख्या असते त्याला आपण काय म्हणतो हे विसरायचं नाही, त्याला आपण म्हणतो काय, TN. त्याला काय म्हणतो बघा आपण, TN म्हणतो. जी शेवटची संख्या असते त्याला आपण काय म्हणत असतो, TN. So TN लिहिलं आपण 248, बरोबर आहे. आता आपल्याला बघा हे मी रफ करतो, ठीक आहे. आता आपण जाऊया आपल्या पुढच्या पार्ट्सकडे की आपल्याला जे काढायचं ते आपल्याला काढायचं काय बरं, की अशा किती संख्या आहेत, म्हणजे काढायचं आहे आपल्याला एन. सो हे तुम्हाला डाटा पहिल्यांदा लिहिता आला पाहिजे, संख्या काय काढायचंय, काय दिलेलं आहे, हे जेव्हा तुम्हाला येईल तेव्हा सूत्र तुम्हाला वापरता येईल. आता सूत्र काय सांगतं बघा की TN बरोबर A अधिक n वजा 1 गुणिले D, बरोबर आहे, सूत्र हे सांगतो. मग TN म्हणजे काय, सगळ्यात शेवटची संख्या ज्याला 4नी भाग जाईल ती कोणती आहे बघा, 248.
ही सगळ्यात शेवटची संख्या नाही हा, का बरं? कारण की आपल्याला शेवटची संख्या अशी वाली शोधायची ज्याला 4ने भाग जाईल. मग 250ला 4ने भाग जात नाही, 248ला जातो, आपण बघितलं होतं. याचा अर्थ शेवटची संख्या 248 आहे. नाही तर बरेच जण काय करतील, 250 घेतील, हे जमणार नाही. पहिली संख्या 10 पण नाही घेता येणार, कारण त्याला 4ने भाग जात नाही. पहिली संख्या किती घ्यावं लागेल, 12. सो ए म्हणजे पहिली संख्या आहे, पहिलं पद आहे, ते येईल 12. त्याच्यानंतर एन तुमच्याकडे नाहीये आणि त्यांचा जो सामायिक फरक आला तो 4 आला. याला जर सोडवलं तर किती होईल बघा, 248 बरोबर 12, 4नी याला गुणलं तर किती होईल बरं, 4n, 4नी याला गुणलं तर वजा 4 होतील, बरोबर आहे. हे 248 तसंच 12 मधून 4 गेले तर किती राहतील, 8 बरोबर 4n, 8ला अलीकडे आणलं तर -8 होतील, बरोबर आहे. बरोबर किती येईल, 4n, आणि 248 मधून 8 गेले तर 240 राहतील, बरोबर आहे. आता बघा याला 4नी भाग जातो. 4ची कसोटी काय सांगते की एकक आणि दशक स्थानी ज्या संख्या आहेत त्या दोन्ही संख्येला मिळून जर 4नी भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4नी भाग जातो. याचा अर्थ इथं तुम्हाला 4नी भाग जायला पाहिजे. म्हणजे इथं n बरोबर किती येईल बरं, मग n बरोबर येईल 240 भागिले 4. हे 4 याला गुणाकारामध्ये, इकडे आला तर भागाकारामध्ये गेला. आता बघा 4नी याला डिवाइड केलं, ठीक आहे, 4 सख काय होतील 24, हा 0 तसाच, म्हणजे n किती आलाय 60. याचा अर्थ 10 ते 250 या संख्यामध्ये 4ने भाग जाणाऱ्या किती संख्या आहेत बरं, तर त्या टोटल 60 संख्या आहेत. किती संख्या आहेत टोटल, त्या 60 संख्या आहेत. लक्षात येते कसं सोडवायचं, क्लिअर आहे सगळ्यांना? ठीक आहे. त्याच्यानंतर बघा एक लास्टचा क्वेश्चन आहे आपला, अजून एक तो क्वेश्चन बघूया. काय सांगितलं बघा की एका अंकगणिती श्रेणीचे 17वे पद 10व्या पदापेक्षा 7ने जास्त आहे. काय सांगितलं बघा, एका अंकगणिती श्रेणी आहे त्याचं 17वं पद हे 10व्या पदापेक्षा कितीनी जास्त आहे बरं, 7नी जास्त आहे. मी प्रश्न लिहून टाकला बघा, हे वर्डमध्ये म्हणजे शब्दामध्ये आणि हे गणितामध्ये लिहिले. काय सांगितलं बघा, एका अंकगणिती श्रेणीचे 17वे पद 10व्या पदापेक्षा कितीनी जास्त सांगितले, 7नी जास्त. लक्षात येते? ठीक आहे. आता काय सांगितलं बघा, तर त्यांच्यातला सामान्य फरक काढा. सामान्य फरक म्हणजे काय बरं, त्याच्यातला डी काढायचा आहे, बरोबर आहे. सो आता बघा इथं फक्त आपण फॉर्म्युल्यामध्ये किमती ठेवूया. आता T17 कसं काढलं असतं बरं, ए अधिक काय ठेवावं लागलं असतं बरं, 17 वजा 1, त्याला गुणिले काय लिहावं लागलं असतं, डी. त्याच्यानंतर बघा T10 कसं काढलं असतं बरं, ए अधिक त्याच्यानंतर काय बरं, 10 वजा 1 गुणिले काय लिहावं लागलं असतं, डी, आणि अधिक पुढे किती आहे बरं, 7 आहे, याच्यामध्ये 7 एक्स्ट्रा आहे. आता याला सोडवलं तर काय झालं असतं बघा, हे प्लस ए या प्लस ए सोबत कट झालं असतं, बरोबर आहे. हा प्लस ए आणि हा प्लस ए कट झाला असता. 17 मधून 1 गेला तर इथे किती राहिला असता बरं, 16d राहिला असता, बरोबर आहे. 10 मधून 1 गेला तर 9d राहिला असता, अधिक किती इथं 7. आता बघा 9d अलीकडे आणला तर 16d minus 9d बरोबर किती येईल बरं, 7 येईल. मग 16 मधून 9 गेले तर किती राहतील, 7d राहतील, बरोबर 7 येईल, बरोबर आहे. आता इथून आपल्याला कुणाची किंमत काढायची आहे, डी ची. तर 7 याला गुणाकारामध्ये, इकडे आला तर भागाकारामध्ये, म्हणजे डी ची किंमत किती येईल बघा, 7 भागिले 7 म्हणजेच किती बरं, 1 येईल. लक्षात येतं? आता लक्षात ठेवा याच्या मधात काय नाही म्हणजे गुणाकार असतो.
लक्षात येते का? या 7 आणि डीच्या मध्ये काय नाही म्हणजे काय गुणाकार आहे, तो तिकडे गेल्यानंतर भागाकारामध्ये जाईल. आता 7नी 7ला भाग दिला तर याचा अर्थ किती येईल बघा, 7नी जर 7ला भाग दिला, ठीक आहे, तर 7 1 7, 7 1 7, म्हणजे याचा अर्थ 1 यायला पाहिजे. लक्षात येते? सो अशा प्रकारे तुम्हाला गणित सोडवायचे होते तुमचे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे तुमचा हा सराव संच जो आहे, ठीक आहे, 3.2 हा पण संपलेला आहे. आपण एनव पद कसं काढायचंय हे याच्यामध्ये बघितलं होतं, बरोबर आहे. सो आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बघूया त्या सगळ्यांची सम कशी काढायची. म्हणजे जर तुम्हाला अशा संख्या दिल्यात, ठीक आहे, इथे संख्या होत्या बघा आपल्याकडे, जर तुम्हाला अशा संख्या दिल्यात तर या सगळ्या संख्यांची सम कशी करायची आपल्याला हे ओळखायचं आहे, ठीक आहे, किंवा कशी करतात हे बघायचं आहे. सो पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघूया. याच्या अगोदरचे पण लेक्चर बघून घ्या, म्हणजे तुम्हाला हे लेक्चर लक्षात येईल, ठीक आहे. याची प्लेलिस्ट वगैरे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती चेक करू शकता, म्हणजे तुम्हाला सगळे लेक्चर्स दिसतील. सो लेक्चर्स वगैरे बघा व्यवस्थित, जर आवडले तर नक्की कमेंट्स वगैरे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये वगैरे पण पाठवा, ठीक आहे. आता बघा बऱ्याच मुलांचा आम्हाला म्हणजे मेसेज वगैरे आले की सर सेमीचे घ्या, पण आम्ही म्हटलं नाही, अगोदर मराठी मीडियमचे घेऊया, कारण की जे आपले स्टुडंट आहेत ग्रामीण भागातले त्यांना मराठी मीडियममध्ये जनरली तुम्ही बघा ऑफलाईन पण जास्त क्लासेस नसतात आणि ऑनलाईन पण जास्त नाही आहेत, ठीक आहे. दुसरी गोष्ट, त्यांना फाउंडेशन वगैरे म्हणजे 11वी 12वीमध्ये ज्यावेळेस नीट जेई वगैरे करतात त्यावेळेस पण बऱ्याच अडचणी येतात. सो या सगळ्यांचा विचार करून आपण, ठीक आहे, हे मराठी मीडियमचे क्लासेस खास त्या मुलांसाठी ठेवलेत जे की ग्रामीण भागामध्ये आहेत आणि त्यांचं विशेष करून मराठी मीडियम आहे, ठीक आहे. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा, जर आवडले तर कमेंट्स वगैरे करा, काही अजून तुमचे डिमांड वगैरे असतील तर ते पण तुम्ही आम्हाला सांगू शकता, आपण ते पण कंप्लीट करायचा प्रयत्न करू, ठीक आहे. सो भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.